श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. आपण ऐकून राहिलो लीळा चरित्र, हिराईसा पाठाचा संशोधित अनुवाद. लीळा चरित्र हिराईसा पाठाचा संशोधित अनुवाद. पूर्वार्ध. लीळा नंबर एक. सैहयाद्रि पर्वतावर वाघाच्या रूपात भेट. परमेश्वराने फलटण गावी करा कराडे ब्राह्मणाच्या घरी श्री चक्रपाणी श्री चक्रपाणी प्रभू या नावाने अवतार स्वीकार केला. देवाने तेथे काही काळ राज्य केले. देवाची माता जनकाईसा व पिता जननायक दिवंगत झाले. म्हणजे देवाचे आई वडील वारले. त्यांच्या श्राद्धाचा दिवस आला व त्या दिवशी देवाच्या राणीने गो गृहस्थाश्रम धर्म आचरण्याची विनंती केली. परंतु त्यावेळी देवाला तर व्रतस्थ राहण्याची प्रवृत्ती म्हणून माहूरला प्रयाण केले. माहूर येथे देवगिरीवर गमन करीत असताना श्री दत्तात्रय प्रभू वाघाचे रूप ध धारण करून वेलीच्या जाळीतून निघाले. डरकाळी फोडली. लोक भयग्रस्त होऊन पळाले. श्री दत्तात्रय प्रभूंनी वाघाच्या रूपात समोर येऊन श्री चक्रपाणी महाराजांच्या श्रीमुकुटावर पंजा ठेवला. या प्रसंगी श्री चक्रपाणी महाराजांनी श्री दत्तात्रय प्रभूकडून ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. यानंतर श्री चक्रपाणी महाराज तेथेच देवगिरीला राहिले. काही दिवसांनी यात्रेकरू समवेत द्वारकेला गमन केले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.